ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर शहरामध्ये अवैध कत्तलखान्यांवरती स्थानिक गुन्हे शाखेनं पुन्हा एकदा मोठी कारवाई करत तब्बल तेहतीस लाख एकतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय आणि पाच आरोपींच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे गेल्या महिन्याभरामध्ये संगमनेरमध्ये झालेली ही चौथी मोठी कारवाई आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यामध्ये गोवंशीय जनावरांची अवैध कत्तल आणि मांस विक्री करणाऱ्यांवरती कठोर कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आलं. तेवीस जानेवारी रोजी रात्री पथक संगमनेर शहरामध्ये गुप्त माहिती काढत असताना जमजम कॉलनी गल्ली नंबर सात, जुना जोर्वे रोड, न्यू सेवा सॉमिल समोरील वाड्यामध्ये अवैध कत्तल सुरू असल्याची माहिती मिळाली. पथकानं उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयामधील कर्मचाऱ्यांना मदतीसाठी बोलावून तात्काळ छापा टाकला. पोलीस पथक घटनास्थळी पोहोचताच काही इसम कत्तल केलेलं मांस वाहनामध्ये भरत असल्याचं दिसून आलं. मात्र पोलिसांची चाहूल लागताच आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पसार झालेत. मुदस्सर अब्दुल करीम कुरेशी, वाहिद अब्दुल करीम कुरेशी आणि अक्रम अहमद कुरेशी तसेच शहाबाज गुलाम हुसेन शेख आणि आदित्य राजेंद्र जाधव अशी फरार झालेल्या आरोपींची नावं आहेत. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करत आहे. महिन्यामध्ये चार गुन्हे आणि त्रेसष्ट लाख पंच्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेनं पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये अवैध कत्तलखान्यांवरती कारवाई करत एकोणावीस आरोपींविरुद्ध चार गुन्हे दाखल केलेत.
एकूण त्रेसष्ट लाख पंच्याहत्तर हजार दोनशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यापुढे देखील अशाच अवैध कत्तलखान्यांवरती कठोर कारवाई सुरूच राहणार आहे, असा इशारा पोलिसांनी दिलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या पथकानं केली आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.